संविधानाच्या माध्यमातून एक नव्याने एक वेगळं परिवर्तन ज्याला म्हणावं लागेल अशा पद्धतीनं एक OBC समाजामधील एक महिला भगिनी त्यांच्या मुलांच्या लग्नामध्ये संविधानाचं प्रत जे आहे वाटप केलेलं आहे, असे आपल्याबरोबर आहेत अंजली भोईर ताई आपल्याबरोबर आहेत. काय सांगणार आहात एकंदरीत हा जो उपक्रम राबवावा, कारण की अनेक लोक जे आहेत संविधानाकडे एक वेगळ्या दृष्टिकोनाने बघतात. एकंदरीत एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आहे या दृष्टिकोनाने बघतात, तर तुम्हाला असं का वाटलं की संविधान वाटावं?
मला आज का वाटलं सांगू का, आम्ही फक्त संविधानाचं नाव आहे ना शाळेतल्या मुलांच्या तोंडून 26 जानेवारीलाच ऐकलं होतं. पण मला असं वाटलं आपण 26 जानेवारीला जर आपण संविधानाचं भाषणात ऐकलंय, मग हा जर प्रचार किंवा हे जर संविधान वाटप लग्न कार्यात, पूजा कार्यात असं म्हणजे अशा ठिकाणी जर केलं तर ते योग्य ठरेल. कारण शाळेत एका दिवसासाठी 2 तासासाठी जातात जे लोक ऐकासाठी जातात आणि ते 2 तासात ते भाषण ऐकून घरी येऊन परत त्याचं काहीच विचारच करत नाही. पण जर आपण हे पुस्तक किंवा हे संविधान प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवला तर तो घरात ठेवून किंवा घरात त्याच्याकडे लक्ष जाऊन तो आपण अख्खे नाही पण अर्धे लोक तर वाचतील, म्हणून मला असं वाटलं का हे आपण करावं.
हा संपूर्ण उपक्रम राबवताना तुम्हाला एक काय वेगळे अनुभव मिळाला?
हा उपक्रम राबवताना मी माझ्या मुलांच्या लग्नात 10 लाखाच्या वरती खर्च केला. फक्त हे मानपानचे बोलून नाही, दागिने वगैरे ते वेगळे, पण असं मी 10 जेवणाचा वगैरे 10 लाखाचा खर्च केला. पण 10 लाखाचा खर्च केला पण त्यातलं एकही माणसाने मला म्हणजे येऊन किंवा फोन करून असं बोलले नाहीत का तुम्ही एवढा पैसा संपवला, तुम्ही एवढं केलं असं. पण मी हे जे संविधान वाटले तेव्हापासून मला कितीतरी लोकांचे कॉल किंवा कितीतरी लोकांनी मला कार्यक्रमामध्ये आमंत्रित केला, शुभेच्छा दिल्या किंवा माझे जे न्यूजमध्ये किंवा पेपरमध्ये माझं, म्हणजे मी त्याच्यासाठी नव्हतं केलं खरं म्हणजे, मला कुठेतरी जनजागृती घडवायची होती म्हणून मी केलेलं. पण त्या लोकांनी मला, ह्या लोकांनी मला असं मान दिला. म्हणजे मला तेव्हा असं वाटलं का पैसा संपवावा पण कुठे संपवावा हे कळलं मला.
नक्कीच आज एका वेगळ्या दृष्टिकोनाने जे बघणारे लोक असतील या भारत देशामध्ये, त्या संविधानाच्या आधारावर त्यांनी प्रत्येक गोष्टीला सामोरे जातात. तशा लोकांना तुम्ही काय सांगणार आहात, काय आवाहन करणार आहात तुम्ही?
मला असं वाटतं का मी OBC समाज आहे, OBC समाजातले आहे. आमच्यात पोथी पुराण, ज्ञानेश्वरी असे खूप ग्रंथ असतात आमच्या ह्याच्यामध्ये घरामध्ये.
मी स्वतः वारकरी आहे, त्याच्यामुळे मला हे माहीत आहे. तर मला असं वाटतं का प्रत्येक घरात प्रत्येक महिलाने संविधान वाचावं. आणि मी तुम्हाला आता मी सांगते का मी प्रत्येक महिलापर्यंत, प्रत्येक नाही पण माझ्या ज्या संपर्कामध्ये ज्या महिला आहेत, मी बचत गट चालवते, उमेद अभियानाचे बचत गट चालवते, माझ्या संपर्कात जेवढ्या ज्या महिला आहेत त्यांच्यापर्यंत मी संविधान पोहोचवण्याचा खरंच प्रयत्न करेन, नक्कीच करेन.
अगदी शेवटचा प्रश्न हा तुम्ही मुद्दा उपस्थित केलात म्हणून, आपल्या देशामध्ये खास करून जर आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जे महिला आहेत ते ह्या सगळ्या पोथी पुराण ह्या सगळ्याला बळी पडलेल्या आहेत. एकंदरीत त्यांना समाजामध्ये, समाज म्हणजे संपूर्ण भारत देशात काय चाललंय ह्या सगळ्या गोष्टीकडे काही घेणं देणं नाहीये. तर तसे लोक जे बंधू त्या सगळ्या गोष्टीला एक अंधश्रद्धेला जे बळी पडतायत तशा लोकांना काय सांगणार?
आता तुम्ही पोथी पुराण जे बोलाल ते आपले ज्ञानेश्वर महाराज असतील किंवा तुकाराम महाराज असतील, हे ह्यांनी हे लिहिलेलं आहे ते खरं आहे, म्हणजे ते त्यांनी अनुभवलंय, ते त्यांनी लिहिले आणि हा ते तो ते आहे. आणि पण काही दुसऱ्या गोष्टी आहेत, भोदू बाबा हे हे चुकीचंच आहे. त्याच्यापेक्षा मग तुम्ही चांगलं काहीतरी करा, हे त्यांच्या मागे लागण्यापेक्षा. काही काही लोकांचं ना हे बाबाच्या मागे लागून पैसे आता तर आमच्या गावाच्या बाजूला पण एक प्रकार घडला, असेच आले होते भोदू बाबा, तर त्यांनी काय केलं काय माहित नाही, असे पैसे वगैरे ते उकाळून घेऊन गेले. मग यांच्या मागे लागण्यापेक्षा हे काहीतरी काम करा असं मला वाटतं.
आज महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा वर्ग भारतामध्येच नव्हे तर देशातही म्हणू शकणार नाही, हा पूर्ण जगात आहे. परंतु खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचं फक्त नावाचं उदात्तीकरण होतोय आणि त्यांचं विचाराचं आजही महाराष्ट्रामधल्या लोकांना काही घेणं देणं नाही, तसं विचाराचं त्यांनी कधीही अभ्यास करत नाहीत. तुम्हाला काय वाटतं?
ते करायला पाहिजे. म्हणजे आता मला वाटतं, मला एकटीला म्हणजे एकटीला वाटून नाही फायदा, प्रत्येक माणसाला असं वाटायला पाहिजे का ते करायला पाहिजे. खरंच शिवाजी महाराजांनी जे काही केले, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही केले ते पूर्ण सर्व समाजासाठी केले. असं नाही का त्यांनी मराठ्यांसाठीच केले, OBC साठी केले, असं नाहीये ना. त्यांनी मोमेडियन लोकांसाठी पण केले, त्यांनी सगळ्यांसाठी केले. म्हणून त्यांनी सगळ्या म्हणजे जनतेने हा विचार करायला पाहिजे.
नक्कीच मित्रांनो, तर या ताईंचा उद्देश एकंदरीत एक वेगळ्या प्रकारे आपण ज्या गोष्टीला बळी पडत आहोत आम्ही कुठल्याही जातीबद्दल उल्लेख करत नाहीये, कुठल्याही जातीचा द्वेष नाही किंवा त्याला विरोधही नाहीये, परंतु एकंदरीत भारतामध्ये सध्या घडत असलेल्या घडामोडीबाबत जर आपण एक वेगळ्या पद्धतीनं भारताचं संविधान, जो आपलं संविधान आहे, आपला सर्वांचं संविधान आहे, माझं संविधान आहे, हे संविधान जर वेगवेगळ्या आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जर वाटप केलं तर खरंच त्याच्यामधून काय घडू शकतं, असं एकंदरीत त्यांच्या बोलण्याचा अर्थ या ठिकाणी निघत होता. धन्यवाद.